शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय यापैकी अध्याय 6वा. श्री गणेशाय नमः. ए परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झाली आवरी, अशुभ अवघे जाती दुरी, आ अनुभव संतांचा. त्या संतवाक्यी भरवसा मी ठेवून श्रीनिवासा, मंगलाची धरुण आशा तुझ्या दारी पातलो. आता विन्मुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष, आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा या अजान लेकरावर. बालकांचे हीनपण माते लागे दूषण, हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकट लाला घरी राहिली समर्थांची स्वारी, तई अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाची या दक्षिणेस बंकट लालाच्या मळ्यास, महाराज गेले एक दिवस कंसे मक्याची खावया. बहुत मंडळी बरोबरी कंसे खाया आली खरी, विहिरीपासी तयारी केली कंसे भाजण्याची. विहीर होती धनंतर पाणी जिला अपरंपार, गर्द छायेचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटल्या एकसरा, आज मासे हो 10-12, तेने डोंब झाला खरा गगनोदरी धुमाचा. त्या योगे ऐसे झाले आग्या मोहळ लागलेले, चिंच वृक्षावरी भले त्याच्या माशा उठल्या की. त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळोनी, कंसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो. त्या आग्या मोहळाच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा, घोंगड्याचा करून बुरखा कोणी गेले पळून. प्राणापरी आवडती वस्तू नसे ही कोणती, अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त. ते नाही पळून गेले, आसनी आपल्या स्वस्थ बसले, विचार करू लागले निजचित्ती माशांचा. माझी तरी मीच झालो, माशी तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कंसे खाया मीच आलो, कंसे तेही रूपे माझी. ऐशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत, अंगावरी असंख्यात माशा येऊन बैसल्या. वाटे पासोडी माशांची समर्थ पांघरले साची, योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी.
माशा चावती वरच्यावरी, परी न तो परवा करी, त्यांचे काटे शरीरी बोचले असती असंख्यात. यासी झाला एक प्रहर, भक्त झाले चिंतातुर, बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो. कोठून बुद्धी झाली मला, येता आणिले समर्थाला, कंसे मक्याचे खावयाला मंडळीच्या समवेत. अशा समर्था लागून दुःख द्याया मीच कारण, झालो एका शिष्यपण माझे हाय रे दुर्दैवा. बंकटलाने तयारी पुढे येण्याची केली खरी, हे जाणून अंतरी कौतुक केले समर्थाने. जीवाणू जा निघून बसा मोहळी जाऊन, माझ्या बंकटा कारण तुम्ही न कोणी चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हास निस्सीम भक्त, जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे धावूनिया. ऐसे म्हणता माशा गेला मोहळावरी जाऊन बैसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निजदृष्टी. महाराज त्या पाहुनी बोलते झाले हसोनी, वा खूप केलीस मेजवानी आम्हासी तू माशांची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी लड्डू भक्त एदवा. याचा करी विचार संकट आल्या कोणावर, कोणी न सहाय्य करणार एका ईश्वरा वाचून. जिलबी पेढे बर्फी खाती, माशा आल्या पळून जाती, ऐशी जयांची आहे कृती, ते स्वार्थी भक्त निसंशय. बंकटलाला मधुरोत्तर करीत झाला त्यावर, महाराज आणू का सोनार, काटे माशाचे काढावया. महापापी मी गुरुराया, तुम्हाला की त्रास द्याया, आणवी तो झालो यात ठाया, माशा किती डसल्या तरी. गांधी अगणित अंगावर उठल्या तुमच्या साचार, याचा व्हावया परिहार उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकिले वचन महाराज बोलते झाले, अरे यातना काही अधिक घडले, डसणे स्वभाव माशांचा. मला त्याची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा, त्या माशी रूप सच्चिदानंदा म्या जाणले म्हणून. माशी तरी तोच झाला तोच आहे माझा पुतळा, पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटलाला धरी मौन, काटे काढण्या लागून बाहिले त्याने सोनारा. सोनार चिमटे घेऊन आले, देहास शोधू लागले, कोठे आहेत काटे रुतले मक्षिकेचे पहावया. महाराज वदले तयाना, काय या वंद्या मैथुना करीतसा तुमच्या नयना, काटे तेना दिसतील.
काढण्या चिमट्याची गती नाही मुळीस साची, साक्ष ती या गोष्टीची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले, वायू लागी रुधून धरिले, तो काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थलातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार, कळून आला अधिकार श्री गजानन स्वामीचा. पुढे कंसे भाजली अवघ्याने ती ग्रहण केली, अस्तमाने निघून आली मंडळी निजग्राहाती. असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटाला, आपुल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंगजी कारणे. हा कोशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा, कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंगजीचे चरित्र मी भक्त लीलामृतात वर्णिले आहे इत्यंभूत, आता ते सांगणे नको. हे आकोट नामे नगर शेगावून साचार, हाये 1800 कोसावर ईशान्येला प्रियेसी. मनोवेगाचा सजून वारू निगते झाले सद्गुरू, जे पद्मताचे कल्पतरू श्री गजानन महाराज. अकोटाच्या सन्निधासी एका निबिड तरशा अरण्यासी नरसिंगराय हरनिशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण, निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदेले. लता त्या नाना जाती वृक्षा वेढून बैसल्या असती, तृण वाढले भूमीवरती सर्प वारोळी असंख्यात. ऐशा त्या अरण्यात नरसिंगजी राहून बसत, म्हणून आले अवचित समर्थ त्यासी भेटावया. सारखा भेटे सारख्यासी, पाणीच मिळे पाण्याशी, विजातीय द्रव्यासी समरसता होणे नसे. गजाननासी पाहिले तेने चित्त आनंदले, स्वामी नरसिंगजीचे भले तो प्रेमान वर्णवे की. एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर, एक राम एक कुमार वसुदेव देवकीचा. एक मुनी वसिष्ठ एक पाराशार ऋषीश्रेष्ठ, एक जान्हवीचा काठ एक तट गोदेचा. एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचार, एक वैनते एक कुमार सती वानरी अंजनीचा. दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारका, बैसते झाले आसनी एका हितगुजते करावया. अनुभवते आपापले एकमेका कथिते झाले, नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास. मी त्याग केला तयाचा स्वीकार करून योगाचा, या सच्चिदानंद तत्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्टी होती अघटित, ज्यांचा मुळी न लागे अंत या सामान्य लोकाला. त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगा ठाया, उपाधी ते नासावया वेडबळेचा पांघरलो.
तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले आहेत तीन, कर्मभक्ती योग म्हणून शास्त्रकाराने शास्त्रात. फल या तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीचे, परिबाह्य स्वरूप त्याचे भिन्न भिन्न असे की. योगी योग क्रियेचा जरी अभिमान व्हाईसाचा, तरी तयासी तत्वाचा खरा बोध ना होईल. योग क्रियावरून अलिप्त राहावे तयापासून, कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये. याच परी प्रपंचाची स्थिती नरसिंगा हायसाची, आसक्ती कन्या पुत्रांची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परीन पाणी शिरू देते, तैसेच वागती साचे या प्रपंचा माजारी. या परित्वा राहावे अपेक्षारहित असावे, चित्तातून ना ढळू द्यावे सच्चिदानंद ईशाला. म्हणजे काहीच अशक्य नाही, तू मी आणि शेषशाही एकरूप आहो पायी, जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणते बंधुराया, आला मसी भेटावया, ही तुझी केवढी दया, उपमा याला देना नसे. प्रपंचमुळी अशाश्वत त्याची काय किंमत, दुपारच्या सावली प्रत कोण सांग खरे मानी. तू कथिले जयापरी तैसा वागेन भूवरी, मी जाण वरच्यावरी अशीच भेट द्यावी तुला. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे, तेच हाय व्हावयाचे लोकाचारी निसंशय. तुम्हा आम्हा कारणे जे का धाडिले ईशाने, तेच आहे आपणा करणे निरालसपणे भूमीवरी. आता विनंती तुकेच खरी, व्यावहारिक भेट वरच्यावरी, देत जावी साजिरी मी धाकटा बंधू तुझा. नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहत, तैसाच मी या अकोटात राहून पाहतो वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया, अवघ्या आहेत योगक्रिया अवघ तुला पहिल्यापासून. पद न लाविता पाण्याप्रत योगी भरदा वरून पळत, क्षणा माझी फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज उभयतांचे रात्रभरी झाले साचे, भरत आले प्रेमाचे दोघांची या संगमी. खरे खरे जे का संत तेथे हेच घडून येत, दांभिकाची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणू नये गुरु ते अवघे पोट भरू, पुरा माझी फुटके तारू तारण्यासी समर्थ नसे. दांभिकाचा बोलबाला जरी होतो जगी भला, तरी त्या गणे हाये त्याला निवडून या श्रोते हो.
संतत्व नाही मठात, संतत्व नाही विद्वत्तेत, संतत्व नाही कवित्वात, तेथे स्वानुभव पाहिजे. दांभिक मुलाम्याचे सोने, त्याला सांगा काय घेणे, गृहिणी म्हणून ठेवणे काय कसबीन सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी, दंभिकतेची साच वैरी, नांदे ज्याच्या सदैव घरी, सन्निती सदाचार. नरसिंगजी स भेटण्या जाण, काननी आले गजानन, ऐसे कळले वर्तमान, गुराखीद्वारे अकोटाला. ते कळता आनंदले, लोक धावू लागले, नारळ घेऊन निघाले, पाहावया दवय संतांसी. एकमेका ऐसे म्हणती, चला चला रे सत्वर गती, गोदा आणि भागीरथी संगम पावली कान्नात. त्या भेटरूप प्रयागासी जाऊ आपण स्नानासी, हा महोदय पर्वणीसी साधून घेऊ चलाहो. तो इकडे काय झाले, गजानन आधीच निघून गेले, नरसिंगाशी पुसून भले, भेटना झाली पोरांसी. पुढे एकदा गजानन करीता असता भ्रमण, दर्यापुराच्या सन्निध जाण, येथे झाले शिष्यांस. दर्यापुराच्या शेजारी शिवरगाव निर्धारी, असे चंद्रभागेच्या तीरी व्रजभूषणा वास जेत. श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही लहानशी एक गंगा पयोष्णीला मिळणारी. या शिवर गावात ब्रजभूषण नामे पंडित, चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्तिजाच्या विद्वत्तेची वराडी पसरली साची, याला भक्ती भास्कराची आत्यंतिक असे हो. प्रत्ययी चंद्रभागेवर स्नान करी साचार, उदयास येता दिनकर अर्ध त्याची देतसे. पंच पंच उषःकाला व्रजभूषण उठे भला, सारून प्रार्थविधीला अरुणोदयी स्नान करी. तेई शीतोदकानी ऐसा कर्मठ परिज्ञानी, मान मान्यता विद्वज्जनी ज्यांची होती विशेष. त्या शिवर गावाला योगीराज फिरता आला, वाटे तपाचे द्यावयाला फल त्या व्रजभूषणासी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला ज्ञानजेठी, समोर नदीची या काठी आले व्रजभूषण स्नानाला. ती प्रभातीची वेळापायी प्रकाशिला दिशादाही, कुक्कुटाचा आवाज येई वरचेवरी ऐकावया. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागले अत्यांधरे, भास्करासी सामोरे पूर्व दिशा लक्षून. भास्कराचा उदय होता तम निमाला हा म्हणता, जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठोनी. ऐशा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत. सवे शिष्य अपार बसले होते मंडलाकार, ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराचे.
तै व्रजभूषण तत्वता झाला सूर्यासी अर्ध देता, तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रमाणे सतेजकांती अजानुबाहू निश्चिती, दृष्टी नासाग्राच्या वरती स्थिर द्याची झाली असे. ऐसा पुरुष पाहता क्षणी व्रजभूषण हसला म्हणी, संध्या सामान घेऊनी आला धावून जवळ त्यांच्या. अर्घ्य दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी, प्रदक्षिणाई अखेरी त्याने घातली तयाला. मित्राय नमा सूर्याय नमा भानवे नमा खगाय नमः, ऐसी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळिली गजाननासी आदरे भली, न्यूनता ती नाही पडली कशाची या त्या ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर, मुखाने ते स्तवन स्थोर महाराजांचे चालले. माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे, दर्शन दिव्य पायाचे आज झालो धन्य मी. नमोदरीच्या भास्कराला देत होता अर्धभला, तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञानराशी, ऐसे युगायुगी किती अवतार घेसी, झाल्यास दर्शना तुझे भवरोग चिंता नासे गजानन गुरु मज पावा आता. ऐसी प्रार्थना करून संपिले त्याने स्तवन, योगेश्वर या अलिंगन दृढ दिदले त्या दोन्ही करे. माये जैसी लेकराला प्रेमे धरी पोटाला, तेवी व्रजभूषणाला धरित झाले महाराज. मस्तकावरी ठेविला कर आशीर्वाद दिला थोर, सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा व्रजभूषणा. कर्ममार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. आचरून कर्मफल टाकीता भेटतो घननिळ, त्याच्या अंगी न लागे मळ या कर्माचा केव्हाही. तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी, प्रत्ययी माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन. ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला, त्या व्रजभूषण पंडिताला महाराज आले शेगावी. या शेगावाचे होते नाव पूर्वकाली शिवगाव, अपभ्रंशे लादला ठाव शेगाव या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे बुधव वराडात, 17 पाटील होते सत्य या एकाच ग्रामाला. महाराज शेगावासी आले परीन स्थिर राहिले, हमेशा ते भटकत फिरले मनास येईल त्या स्थळा. आकोटा कोले मलकापूर नावे सांगावी कुठवर, चांदण्याची न होणार मोजदाद कोणाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला, पुढे श्रावण मास आला, उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात.
हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार, पाटील मंडळी थोर थोर होती या भक्त देवाची. पेढी लागी जैसा आळा तेवी पाटील गावाला, जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर, अभिषेक पोथी कीर्तन गजर, अन्नदानासी येई पुर, अवघे लोक तृप्त होती. या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी, जो गावचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हे पाटील पण आई वाघाचे पांघरून, ते जो घेई त्याला जन भिवू लागली सहजची. गाव करी ते रावण करी ऐशी मराठी भीतरी, म्हण एक आहे साजरी ती यथातथ्य असे. त्या मारुती मंदिरासी आले गजानन पुण्यराशी, श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रीचा पहावय. बोलले बंकटलालासी, मी आता या मंदिरासी राहीन आणा अनिशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर, योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकाचे. मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिरासी, तू बोलविशी ज्या दिवशी तेवढा पुरता येईन तेथ. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला, स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालंधर हेही राहिले निरंतर, प्रापंचिकाचे वगळून घर कानना माझी वृक्षातई. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूंची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनाना. त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर, परिसज्जन गडावर स्वामी होते वस्तीला. याचा विचार करावा हट्टी मुळीना धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा, यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार, तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला. मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समजता, भास्कर पाटील शुश्रूषे करता जवळ राही निरंतर. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ, मुमुक्षुला दावो पथ संत चरण सेवेचा. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति षष्ठोऽध्याय समाप्तः. शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. पुढील अध्याय पुढील भागात.